पाठीमागे माझ्या मस्त असं हिरवं हिरवं सगळं दिसतंय तुम्हाला. आम्ही आलोय चालायला इकडे संध्याकाळचं आणि मध्येच पाऊस चालू झालाय. हे थांबलेले तिकडे रेनकोट घालायला. आणि हिरवं दाखवते तुम्हाला, ग्रीन ग्रीन सगळं वाटतंय मस्त असं पाऊस. आणि वाटेत थोडा वेळ थांबलो, आता बारीक झाला. आज सकाळपासून ऊन पडले आणि आता पाऊस चालू झालाय. मध्येच गाड्या पण येत आहेत, मच्छर भरपूर आहेत. आणि पाऊस बघा, सहा वाजताचं वातावरण आहे आणि पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस आहे, जोरदार नाही आहे. आणि चिमण्यांचा फक्त आवाज आहे, शांतता आहे. अशा ह्याच्यात काय काही जणांची घरं पण आहेत बघा, किती छान वाटतायत ते. ही एका मला वाटतं ही रानभाजी दिसते काय ती, पण काय गो काहीतरी तिचं नाव आहे, मला आता ती एवढी माहिती नाही, त्यामुळे मी काय तोडणार नाही ती. फक्त निसर्ग बघा कसा आहे तो, हिरवा हिरवा गार. आणि कितीही पाऊस पडत असला तरी छान वाटतंय असं. अंधार दिसतोय. चाललेले आहे मुगाची उसळ बनवायचं आणि कढई ठेवले, तेल गरम झाले एकदम, जिरे टाकले, त्याच्यात आलं लसूण आणि खूप सारा कांदा. तर भावर बाहेर पाऊस पडतो आणि मस्तपैकी चाललेले आहे मुगाची उसळ बनवायची तयारी. गरमागरम अशी भरपूर कांदा घातलेली मुगाची उसळ छान लागते. मूग शिजायला ठेवलेत बाजूच्या गॅसवर, भिजवलेले रात्री आणि आता ते शिजायला ठेवले. आता कांदा आपण भाजून घेऊया. मूग म्हटलं की थोडासा हिंग त्याच्यात जायलाच पाहिजे, तर हिंग टाकला आणि आता आपण कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजायचा चालू आहे, थोडासा भाजला, अजून एकदम लालसर होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे.
मस्त असं कांदा भाजला आणि आता टाकायचं आहे त्याच्यात लाल तिखट. तर लाल तिखट आपल्याला कमी तिखटच ठेवायचं आहे जरा. मुगाची उसळ तीन चमचे टाकले मी. आणि साईडच्या पातेल्यात मुगा मूग शिजायला ठेवले, ते आता शिजवून घेतलेले मूग. काय झालं, फोन उचलला काय दादा?
काय वाटत नाही.
आणि
येऊ दे खाली, काय करतो.
तर लाल तिखटमध्ये थोडंसं शिजवून घ्यायचे आणि आपले उसळ तयार. जास्त शिजली वाटतं. घ्या घ्या, आंघोळ नाही कर.
हॅलो हॅलो, आवरायला लागलायस की काय? हॅलो, हा आवडतोच काय म्हटलं? कशाला आवडतोय? पाऊस कुठे आजचे दिवस राहू दे. काय पाऊस आहे ना, आजचे दिवस राहू दे. वर कुठलं काय आता इथलं जायपर्यंत इथलं. चला रे. अरे काय नाही काय, उद्या सकाळी जा. आज रात्री लेट पण आलाय, दिवसभर प्रवास करतो.
तर उसळ आपली तयार आहे.
हा आवरला असलं तरी काय नाही, पाऊस काय इथे काय सगळीकडे घाटातच आहे.
सगळा कोल्हापूरपर्यंत पाऊस असणार आहे हो.
कोल्हापूरपर्यंत असणार आहे. उगाच कशाला ते उद्या काय काय उद्या जा, उद्या जा, उद्या सकाळी लवकर. आज काय आता उद्या.
मुगाची उसळ आपण कोथिंबीर टाकून आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरती आले गॅलरीत आणि हे बघा चाफ्याचं फुल मिळालं, असं उमललेलं आहे.